श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. 6 जून रोजी येत आहे वैशाख अमावस्या आणि याच दिवशी आहे शनी जयंती. वार येत आहे गुरुवार आणि गुरुवार हा भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित असून अमावस्या तिथी देखील माता लक्ष्मीला समर्पित असते. या दिवशी आपल्याला एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. या अमावस्येच्या दिवशी आपल्याला तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळं आपल्यावरची सर्व संकट, विघ्न, दारिद्र्य, बाधा दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. आपल्या मुलांची, घराची, पतीची भरभराट होणार आहे, प्रगती होणार आहे. तर हा उपाय म्हणजेच आपल्याला तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे. आता ही कोणती वस्तू तुळशीला अर्पण केल्यानं आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपले हिंदू धर्म संस्कृतीनुसार प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवी देवतेला समर्पित असतो. त्याचप्रमाणे अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित असून गुरुवार हा वार भगवान श्री हरिविष्णूंना समर्पित आहे. आणि या दिवशी जर आपण तुळशी मातेची जर पूजा केली, सेवा केली तर भगवान श्री हरी विष्णू तसेच माता लक्ष्मी यांचा कृपा आशीर्वाद आपल्याला आणि आपल्या कुटुंबाला प्राप्त होत असतो. तर आपण आज जो हा उपाय जाणून घेणार आहोत, आपल्याला तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे. तर हा उपाय आपल्याला सकाळी करायचा आहे. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. त्यापूर्वी आपल्या घराची स्वच्छता करायची आहे. स्वच्छता करत असताना आपली घरातील फरशी पुसत असताना या पाण्यामध्ये चिमूटभर खडे मीठ, त्याचबरोबर चिमूटभर हळद, त्याचबरोबर गंगाजल टाकायचं आहे आणि या पाण्याने घराची साफसफाई करायची आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर होण्यास मदत होईल. त्याचबरोबर आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील चिमूटभर हळद, चिमूटभर खडे मीठ आणि गंगाजल टाकून संपूर्ण कुटुंबातील व्यक्तीने स्नान करायचं आहे. या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व असतं. त्यानंतर आपल्याला देवघरातील देवी देवतांची या दिवशी शनी जयंती असल्यामुळे शनिदेवांची, भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी यांची पूजा करायची आहे. त्यानंतर पूजा करत असताना आपल्याला या ठिकाणी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुम्हाला कणकेचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. गव्हाच्या कणकेपासून हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद, चिमूटभर काळे तीळ, चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे. देशी गाईचं तूप घालायचं आहे आणि असा हा देवघरामध्ये दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी यांना प्रार्थना करायचं आहे. या दिवशी शक्यतो पिवळ्या रंगाची वस्त्र परिधान करण्याचा प्रयत्न करायचा आहे. भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करत असताना त्यांना पिवळ्या रंगाची फुले अर्पण करायची आहेत. पिवळ्या रंगाच्या अक्षदा, त्याचबरोबर हरभरा, गूळ आणि मनुका यांचा आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य जर शक्य असेल तर तो देखील करायचा आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला देवघरातील देवी देवतांची, भगवान श्री विष्णूंची पूजा करायची आहे, शनिदेवांची पूजा करायची आहे. जर तुम्हाला पिवळ्या रंगाची जरी वस्त्र परिधान करता आली नाही तर या दिवशी काळ्या किंवा निळ्या रंगाची वस्त्र अवश्य परिधान करावी, कारण या दिवशी शनी जयंती येत असल्यामुळं शनिदेवांना निळा आणि काळा रंग प्रिय असल्यामुळे तुम्ही या देखील रंगाची कपडे परिधान करू शकता. त्यानंतर आता आपल्याला करायची आहे तुळशी पूजा. तर तुळशीची पूजा करत असताना सर्वप्रथम आपल्याला तुळशीजवळ देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. मी अगोदर सांगितल्याप्रमाणे तुम्ही देवघरात जसा कणकेचा दिवा प्रज्वलित केलेला आहे तसाच दिवा तुम्हाला तुळशी मातेजवळ देखील प्रज्वलित करायचा आहे. जर कणकेचा दिवा करणं शक्य होत नसेल तर मातीचा दिवा प्रज्वलित केला तरी देखील चालेल. मातीचा दिवा घेत असताना तो नवीन असावा याची विशेष काळजी घ्यायची आहे किंवा मग तुम्ही इतर धातूचा प्रज्वलित करू शकता. परंतु असे जे आपण उपाय करत असतो, सेवा करत असतो, तर त्यावेळेला कणकेचा किंवा मातीचा दिवा लावणं अत्यंत महत्त्वाचं असतं आणि त्याचे आपल्याला अधिक फायदे देखील होत असतात. त्यानंतर आपल्याला या दिव्यामध्ये चिमूटभर हळद, चिमूटभर पिवळी मोहरी, 2 लवंगा आणि भीमसेनी कापराच्या 2 वड्या टाकायच्या आहेत आणि असा हा दिवा आपल्याला तुळशीजवळ सर्वप्रथम प्रज्वलित करायचा आहे. असं म्हणतात की तुळशीजवळ तुपाचा दिवा लावल्यानं तुळशी माता म्हणजेच लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होते आणि त्यामुळं आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी वास करते. आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर तिचा कृपाआशीर्वाद नेहमी राहतो आणि यामुळं आपल्या घरातील म्हणजेच आपले ग्रहदोष, वास्तुदोष देखील दूर होण्यास मदत होत असते. त्यानंतर आपल्याला तुळशी मातेची विधिवत पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. तुळशीला अक्षदा अर्पण करायचे आहेत, लाल रंगाची, पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहेत, धूपदीप दाखवायचा आहे. त्यानंतर आपल्याला तुळशीला जे सौभाग्य अलंकार असतात, शृंगार साहित्य ते अर्पण करायचं आहे. त्यामध्ये बांगड्या, बिंदी, लाल चुनरी, हळदी कुंकू यांचा समावेश असणं अत्यंत गरजेचं आहे. अशा प्रकारे तुम्ही जर तुळशीला हे सौभाग्य अलंकार म्हणजे सौभाग्याचे साहित्य अर्पण करत असाल तर लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर आपल्याला अखंड सौभाग्याचा आशीर्वाद देखील प्राप्त होत असतो. त्यानंतर आपल्याला तुळशीला जल अर्पण करायचं आहे. तर हे पाणी गुरुवारी अर्पण करत असताना या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे, चिमूटभर अक्षदा टाकायच्या आहेत, त्याचबरोबर पिवळी मोहरी टाकायची आहे आणि गाईचं कच्चं दूध एक चमच्याभर या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. आणि त्यानंतर हे जे पाणी आहे तर ते पाणी आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना यातील थोडंसं पाणी आपल्याला बाजूला ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे जे पाणी उरलेलं आहे तर ते पाणी आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. म्हणून आपल्या उंबरठ्यावर, दरवाजावर, संपूर्ण घरामध्ये आपल्याला हे पाणी शिंपडायचं आहे. त्यानंतर आपल्याला या पाण्यासोबतच तुळशी मातेला थोडासा ऊसाचा रस देखील अर्पण करायचा आहे. ऊसाचा रस तुळशीला अर्पण केल्यानं घरामध्ये नेहमी धन, सुख, शांती, समृद्धी टिकून राहते. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहते. त्याचबरोबर सर्व त्रासापासून आपल्याला मुक्ती देखील मिळत असते. त्यामुळे तुळशीची पूजा करत असताना आपल्याला थोडासा ऊसाचा रस देखील तुळशीला हा अवश्य अर्पण करायचा आहे. आणि अशा तुळशीची पूजा करायची आहे आणि त्यानंतर तुळशीला आपल्याला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या भगवान श्री हरी विष्णूंच्या बीजमंत्राचा तुम्हाला जास्तीत जास्त वेळा जप करायचा आहे, जेणेकरून भगवान श्री हरी विष्णूंची देखील आपल्यावर, आपल्या कुटुंबावर कृपादृष्टी राहील. ज्या ठिकाणी भगवान श्री हरी विष्णूंचं वास्तव्य असतं तर त्या ठिकाणी माता लक्ष्मीचं वास्तव्य हे नेहमी असतं आणि त्यामुळं कधीही माता लक्ष्मीची पूजा करत असताना भगवान श्री हरी विष्णूंची पूजा ही अवश्य करायची आहे. ही अशा प्रकारे ही सेवा झाल्यानंतर पुन्हा एकदा तुळशी मातेसमोर उभं राहून ओम सुभद्राय नमः या तुळशी मातेच्या बीजमंत्राचा तुम्हाला 11 वेळा जप करायचा आहे. हा जप केल्यामुळं आपल्या ज्या आर्थिक समस्या आहेत, अडचणी आहेत, विघ्न आहेत तर ते दूर होऊन माता लक्ष्मीची आपल्यावर, आपल्या कुटुंबावर नेहमी कृपादृष्टी राहते. आणि मी तुम्हाला हा जो मंत्र सांगत आहे तर हा मंत्र तुम्ही दररोज सकाळी तुळशी मातेची पूजा करत असताना म्हणायचा आहे. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जो बीजमंत्र आहे भगवान श्री विष्णूंचा तो तुळशी मला 11 प्रदक्षिणा घालत असताना आपल्याला म्हणायचा आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला ही तुळशी मातेची सेवा करायची आहे. त्याचबरोबर दिवसभर भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. या दिवशी शनी जयंती असल्यामुळं आपल्याला व्रत करायचं आहे. शनीच्या मंदिरात जाऊन शनिदेवांची पूजा करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी पिंपळाच्या झाडाची देखील पूजा करायची आहे. पिंपळामध्ये अनेक देवी देवता वास करत असतात, त्यामुळं आपल्याला या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. पुन्हा एकदा संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला तुळशी मातेजवळ कणकेचा, मी सांगितल्याप्रमाणे कणकेचा किंवा मातीचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर या दिव्यामध्ये चिमूटभर हळद, देशी गाईचं तूप, चिमूटभर पिवळी मोहरी आणि 2 लवंगा, भीमसेनी कापराच्या वड्या अशा प्रकारे आपल्याला या दिव्यात टाकायच्या आहेत. आणि असा हा दिवा आपल्याला तुळशीजवळ प्रज्वलित करायचा आहे. पुन्हा एकदा तुळशी मातेला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. पुन्हा एकदा आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी या तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे. भगवान श्री हरी विष्णूंना प्रार्थना करायची आहे. ओम सुभद्राय नमः या तुळशी मातेच्या बीजमंत्राचा पुन्हा एकदा 11 वेळा जप करायचा आहे. मी सांगितल्याप्रमाणे ही जी सेवा आहे, हे जे मंत्र आहे तर ते आपल्याला दररोज म्हणायचे आहेत. परंतु मी सांगितल्याप्रमाणे जे गाईचं कच्चं दूध आणि पाणी, त्याचबरोबर ऊसाचा रस, तर हे आपल्याला दर गुरुवारी तुळशी मातेची पूजा करत असताना, त्याचबरोबर शुक्रवारी तुळशी मातेची पूजा करत असताना तुळशीला अवश्य अर्पण करायचं आहे. तुळशी मातेची पूजा करत असताना भगवान श्री हरिविष्णूंची पूजा जप केल्यानं, पूजा केल्यानं, सेवा केल्यानं भगवान श्री हरिविष्णू आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करत असतात आणि त्यांच्या नामजपानेही आपल्याला मोक्ष प्राप्त होत असतो. आणि त्यामुळेच आपल्याला या सेवा अवश्य करायच्या आहेत. दर गुरुवारी आपल्याला ही सेवा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला शक्य असेल तर विष्णू चालिसाचं पठण करायचं आहे.